नमस्कार, मी होले शिवनाथ किसनराव, राब नारायणराव बोरावके महाविद्यालय श्रीरामपूर, विषय इतिहास, इयत्ता 12वी, प्रकरण क्रमांक 4, वसाहतवाद आणि मराठे यातील पहिला मुद्दा जो आहे पोर्तुगीज आणि मराठे, याला आपण मागच्या तासाला म्हणजेच पहिल्या भागामध्ये सुरुवात केली आहे की कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी त्या कालखंडामध्ये युरोपियन राष्ट्रांच्या बाबत होती. युरोपियन लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या समुद्रकिनाऱ्यावरती वसाहतीसाठी जागा द्यायची नाही, खाडीच्या ठिकाणी जागा द्यायची नाही. जागा द्यायचीच असेल तर गावाच्या गावकुसाबाहेर की जिथं आपल्याला त्यांचा त्रास होणार नाही, पक्के इमारती त्यांना बांधून द्यायच्या नाही, याबाबत हे जे त्यांचं धोरण होतं ते क्वचितच आपल्याला पाहायला मिळतं. पोर्तुगीजांनी ज्या कालखंडामध्ये भारतामध्ये वसाहती स्थापन केल्या होत्या याच कालखंडामध्ये पोर्तुगीज, डच, मराठे, इंग्रज, फ्रेंच यांचा संघर्ष आपल्याला पाहायला मिळणार. या संघर्षामध्ये या पोर्तुगीजांचा प्रवास तराजू, तलवार आणि तख्त या बाजूने होताना आपल्याला दिसत आहे. फिरंगा म्हणजेच त्यांनी तयार केलेली तलवार आणि फिरंगी म्हणजेच पोर्तुगीजांनी त्या कालखंडामध्ये प्राप्त केलेला जो काही प्रदेश आहे त्याला असं म्हटलं जातं. या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांचा संघर्ष कशा पद्धतीने सुरू झाला याबाबत आपण थोडक्यात चर्चा केली होती की शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी प्रदेश ताब्यात घेताच त्यांचा संपर्क त्यांच्याशी आला. त्यांचे आणि आपले धोरण हे प्रसंगी लवचिक होते. कधी पोर्तुगीज आपल्याला उघड मदत करत असायचे तर कधी आपल्या शत्रूला मदत करायची, कारण मराठ्यांच्या बाबत त्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धाक होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबत ग्रंथ लिहिणारा जो त्यांचा पोर्तुगीज ग्रंथकार आहे कास्मोदोगार, याने छत्रपती शिवाजी महाराजांवर जो ग्रंथ लिहिलेला आहे त्या पुस्तकातील काही उतारे, काही भाग की शिवाजी महाराजांच्या नावाचा इतका दरारा आहे की कोणीही त्यांना आव्हान देण्याचं क्वचितच धाडस करते.
कोणतेही बक्षीस अथवा शिक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी देण्यात निपक्षपातीपणा धोरण अवलंबलं आहे. मग एखादं कौतुकाचं काम असेल तर त्याला बक्षीस दिल्याशिवाय सोडलेलं नाही, आणि जर एखाद्याने चूक केली असेल तर त्या प्रत्येक गुन्ह्याला त्यांनी शिक्षा केल्याशिवाय शिवाजी महाराजांनी सोडलेलं नाही, असा उल्लेख त्यांच्या लिहिलेल्या ग्रंथामधून दिसून येतो. यावरून असं लक्षात येतं की हिंदुस्थानात दरारा बसवणारे तसेच प्रजेची काळजी घेणारे सर्वश्रेष्ठ राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे ओळखले जातात. हे दाखले पोर्तुगीजांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत, प्रवास वर्णनामध्ये लिहून ठेवलेले आहेत. मग यांचं जे आणि आपले जे लवचिक धोरण होतं, या लवचिक धोरणाबाबत आपण चर्चा केली आहे की कोणकोणत्या प्रसंगामध्ये त्यांनी आपल्याला मदत केली आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये जहाज आणि आरमार बनवताना त्यांनी आपल्याला मदत करत होते, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं सागरी आरमार तयार केलं, हे आरमार तयार केल्यानंतर मात्र पोर्तुगीजांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी या दक्षिण महाराष्ट्रामध्ये स्वतःचं सार्वभौम असं मजबूत ज्या पद्धतीने स्वराज्य निर्माण केले आहे त्याच पद्धतीने जर आरमार उभं केलं तर आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून सुरुवातीच्या कालखंडामध्ये काही काळ त्यांनी मदत केली, परंतु काही काळ त्यांनी आपल्याला विरोधही दर्शवण्याचं काम केलं. मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करण्यासाठी त्यांचा जो वकील आहे, वकिलाचं नाव आहे गोन्सालो मार्तीस, हा छत्रपती शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी रायगडावर गेला होता. गोन्सालो मार्तीस नावाचा हा जो वकील आहे तर तो राजांना भेटण्यासाठी रायगडावर गेला होता. उभयंतामध्ये कुठल्याही प्रकारचे संघर्ष होऊ नये अशी त्यांची इच्छा होती. म्हणजे पोर्तुगीज आणि मराठे यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध निर्माण व्हावेत, संघर्ष इथून पुढच्या कालखंडामध्ये टाळता यावा हा त्यांचा हेतू होता. शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचं धोरण मुघलांविरुद्ध, पोर्तुगीजांविरुद्ध, ब्रिटिशांविरुद्ध अवलंबलेलं होतं. गोव्यामध्ये जी पोर्तुगीजांची सत्ता आहे तर ती कायमची संपुष्टात आणण्याचा त्यांचा बेत होता. महाराष्ट्राच्या लगत असलेलं ही गोवा हे स्वतंत्र घटक राज्य स्वतंत्र करण्याच्या दृष्टिकोनातून शिवाजी महाराजांनी आपले माणसं गटागटाने गोव्यात पाठवली होती. ज्यावेळेस हे थोडे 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 करून माणसं त्या ठिकाणी पोहोचतील आणि संख्या एकदा त्यांची वाढली की सगळ्यांनी मिळून उठाव करायचा आणि पोर्तुगीजांचे सत्तेचे किंवा पोर्तुगीज सत्तेचे जे गोव्यामध्ये असलेले जोखडे जे आहेत तर ते फेकून द्यायचं असं त्या ठिकाणी ठरलं होतं. परंतु पोर्तुगीज व्हाईसराय याला त्याचा सुगावा लागला की छत्रपती शिवाजी महाराज आपली माणसं या ठिकाणी गोव्याला पाठवत आहेत आणि यांची जर संख्या या ठिकाणी जर वाढली तर निश्चितपणे आपल्या विरुद्ध हे बंड करू शकतील. म्हणून त्यांनी त्या माणसाला येण्यास मज्जाव त्या ठिकाणी केला होता. यामुळेच शिवाजी महाराज आणि पोर्तुगीज यांनी त्या कालखंडामध्ये मराठे आणि पोर्तुगीज यांचा जो तह झाला त्या तहाची तारीख होती 10 फेब्रुवारी 1670ला पोर्तुगीज आणि मराठे यांच्यामध्ये एक तह झाला. या तहानुसार असं ठरण्यात आलं, ज्या अटी मान्य करण्यात आल्या होत्या त्या पुढील प्रमाणे: उभयंतांनी परस्पराची जहाजे लुटली असल्यास त्याबद्दल योग्य ती नुकसान भरपाई द्यावी. पोर्तुगीजांनी मराठ्यांची आणि मराठ्यांनी पोर्तुगीजांची जी जहाजे लुटलेली आहेत तर दोघांनी एकमेकांना नुकसान भरपाई त्या ठिकाणी द्यायचं ठरलं. मुघलांना जहाजाच्या संदर्भात देण्यात येणाऱ्या ज्या सवलती आहेत त्याच सवलती मराठ्यांनाही मिळाल्या पाहिजे. हा दुजाभाव त्या ठिकाणी असता कामा नये. ज्या सवलती तुम्ही मुघलांना त्या ठिकाणी जहाज समुद्रामार्गे जाताना देतात त्याच सवलती इथून पुढे मराठ्यांनाही सुद्धा मिळाल्या पाहिजेत. एकमेकांच्या हद्दीमध्ये किल्ले बांधायचे नाहीत. मराठ्यांनी पोर्तुगीजांच्या आणि पोर्तुगीजांनी मराठ्यांच्या हद्दीमध्ये इथून पुढच्या कालखंडामध्ये किल्ला बांधू नये. सिद्धी जो मराठ्यांचा शत्रू आहे तर त्या सिद्धीला स्वराज्याच्या विरोधात कारवाई करत असताना पोर्तुगीजांनी मदत करू नये. रामनगरच्या सरहद्दीत किल्ले बांधू नयेत असे ठरलं. परंतु रामनगरच्या चौथाईच्या प्रश्नावरून यांच्यामध्ये जो वाद आहे, जो संघर्ष आहे, तर तो संघर्ष इथून पुढच्या कालखंडामध्ये तसाच राहील. या 10 फेब्रुवारी 1670च्या पोर्तुगीज मराठे तहानुसार इतर गोष्टी सगळ्या ठरल्या गेल्या. आपापसातील वाद मिटायचे, जहाज लुटलेला खर्च द्यायचा, मुघलांना जशी मदत करतात तशी आम्हालाही केली पाहिजे, सिद्धीला आमच्या विरोधात मदत करू नये, या सर्व गोष्टी मान्य झाल्या. परंतु चौथाईच्या प्रश्नावरून संघर्ष कायम राहिला. जी चौथाई त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना हवी होती ती चौथाई देण्यास त्यांनी नकार दर्शवला. उत्पन्नाचा चौथा हिस्सा त्या ठिकाणी त्याला म्हटलं जातं चौथाई. मराठा पोर्तुगीज यांच्यातील संघर्ष तिथून पुढे कायमच राहिला. संघर्ष मिटावा म्हणून महाराजांनी पितांबर शेणवी आणि जिवाजी शेणवी दोन जे व्यक्ती आहेत त्यांचं नाव काय आहे? पितांबर शेणवी आणि जिवाजी शेणवी हे जे नावाचे व्यक्ती आहेत, तर हे जिवाजी आणि पितांबर या दोन व्यक्तींना त्या ठिकाणी संघर्ष मिटवण्यासाठी या दोन वकिलांची नेमणूक केली होती. परंतु त्या वकिलांना सुद्धा या पोर्तुगीज आणि मराठ्यांचा संघर्ष मिटवण्यामध्ये यश प्राप्त झालं नाही. 1679 मध्ये खांदेरी आणि उंदेरी बेटावरून मराठे इंग्रज लढा सुरू असताना, कोणत्या बेटावरून? खांदेरी आणि उंदेरी ही जी दोन बेटा आहेत, तर या खांदेरी व उंदेरी या बेटावरून जे इंग्रज मराठा युद्ध सुरू झालेलं होतं, तर त्या युद्धामध्ये या पोर्तुगीजांनी आपल्या संघर्ष चाललेला आहे, या संघर्षामध्ये मराठ्यांची बाजू कमकुवत करण्यासाठी या खांदेरी बेटावरून उंदेरी बेटावरून जो संघर्ष चालला होता, तर त्यामध्ये इंग्रजांना त्या ठिकाणी गुप्तपणे मदत केली होती. का? तर मराठ्यांचा त्या ठिकाणी पराभव होईल, याचा फायदा आपल्याला होईल, हे धोरण त्या कालखंडामध्ये त्यांनी आखलेलं होतं. चौथाई म्हणजेच मराठ्यांच्या एखाद्या राज्याच्या रक्षणासाठी आकारलेला कर किंवा एकूण उत्पन्नाचा एक चौथा हिस्सा, त्याला चौथा हिस्सा, चौथाई असं म्हटलं जातं. आणि हे यावरून त्यांचा संघर्ष तिथून पुढच्या कालखंडामध्ये राहिला होता. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना धडा शिकवण्याचं ठरवलं होतं की हे पोर्तुगीज आपल्या विरोधात गुप्तपणे आपल्या शत्रूला मदत करतात. मग त्यांना धडावण्या शिकवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी मोहीम आखली. या मोहिमेमध्ये चोल येथील मराठ्यांच्या बांधकामाला त्यांनी विरोध केला होता. गोव्यात स्थानिक जनतेची जबरदस्तीने चाललेली धर्मांतरे, समुद्री व्यापारातील लुटालूट इत्यादी कारणामुळे त्यांनी पोर्तुगीजांविरुद्ध संघर्ष सुरू केला होता. फोंड्याच्या वेळात मराठ्यांनी पोर्तुगीजांना पराभूत केलं. या पोर्तुगीज जे आहेत तर यांना जो फोंड्या किल्ल्याला त्यांनी वेढा दिला होता, तर या फोंड्याच्या लढाईमध्ये या पोर्तुगीजांना पराभूत करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झालेलं होतं. आणि हे पराभूत करण्यास किंवा युद्धात जी कारणीभूत ठरले की त्यांनी जी गोव्यात धर्मांतर चालवली होती, जी त्यांनी स्थानिक जनतेची जबरदस्ती चालवलेली होती, लुटालूट चाललेली होती, याचमुळे खऱ्या अर्थाने फोंड्यावरती त्यांनी चाल केली आणि त्यांना पराभूत केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं युद्ध कौशल्य या काळातील एक भीती निर्माण करणारं होतं, याबद्दल कुठली शंकाच नाही. परंतु त्यांची शत्रू संबंधी जी धोरणं होती तर ती शांततेच्या काळातही भीतीदायक होती. म्हणजे गनिमी कावाने शिवाजी महाराज लढतच होते, शत्रूवरती धाक त्यांनी निर्माण केलेलाच होता, परंतु शांततेच्या कालखंडामध्ये सुद्धा त्यांची जी काही भीती वाटत असायची शत्रूला, तर ती पोर्तुगीजांनी ज्यावेळेस 1 एप्रिल 1680ला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू होतो त्यावेळेस त्याचा उल्लेख त्यांनी लिहिलेल्या ग्रंथामधून दिसून येतो. त्यांनी असा उल्लेख केलेला आहे, असा अभिप्राय त्या ठिकाणी त्या पोर्तुगीज गव्हर्नरने व्यक्त केलेला आहे की गव्हर्नर असं म्हणतो की इथून पुढच्या कालखंडामध्ये शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पोर्तुगीजांना कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रात भीती राहिलेली नाही. एक भयमुक्त झालेलं आहे त्यांचं राज्य. जी भीती राजाबद्दल त्यांना वाटत होती तर ती आदराने होती. त्यांचे धोरणं, त्यांचे युद्ध कौशल्य, त्यांचा गनिमी कावा, असं कुठलंच ठिकाण नाही की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची सेना पोहोचू शकत नाही. म्हणून ही भीती त्यांच्या मनामध्ये हा धाक, हा दरारा निर्माण झालेला होता. मग राजांच्या नंतर या पोर्तुगीजांनी पुन्हा डोकं वर काढण्यास सुरुवात केली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी मुघलांचा बादशाह औरंगजेब याच्याशी हातमिळवणी केली होती. आणि ज्यावेळेस या पोर्तुगीजांनी मुघलांचा बादशाह औरंगजेबाशी हातमिळवणी केली त्याच कालखंडामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना धडा शिकवण्याचं ठरवलं. यांनी हातमिळवणी केलेली आहे आपल्या शत्रूशी, आपल्या शत्रूबरोबर मैत्री करू पाहत आहे ते पोर्तुगीज. मग छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या रेवदंडा बंदरावरती हल्ला केला होता, जे पोर्तुगीजांचं प्रमुख बंदर म्हणून ओळखलं जात होतं, ठाणं म्हणून ओळखलं जात होतं. तर या रेवदंडा बंदरावरती छत्रपती संभाजी महाराजांनी हल्ला चढवला. प्रत्युत्तर म्हणून पोर्तुगीजांनी गोव्याच्या सीमेवरील मराठ्यांचा जो फोंडा किल्ला होता तर त्या फोंडा किल्ल्यास वेढा घातला. मराठ्यांनी वेढा मोडून काढला आणि गोव्यावर चढाई केली. या लढाईत येसाजी कंक नावाचा जो आपला पायदल प्रमुख होता तर या येसाजी कंकने मोठ्या धाडसाने, मोठ्या शर्थीने त्या ठिकाणी पोर्तुगीजांच्या विरोधात आक्रमण केले आहे, पराक्रमाची शर्त केली आणि यात पोर्तुगीज गव्हर्नर जो आहे तर तो जखमी झालेला होता, त्याला माघार घ्यावी लागली. छत्रपती संभाजी महाराजांनी त्याचा पाठलाग सुरू केला. पोर्तुगीज मोठ्या संकटात सापडले. याच वेळी मुघलांनी दक्षिण कोकणावर आक्रमण केल्याची बातमी छत्रपती संभाजी महाराजांना मिळाली. त्यामुळे हाताशी आलेला गोवा विजय अल्पावधीत होता, काही पावलं फक्त राहिली होती. जो गोव्याला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्यानंतरही 10 वर्ष आपल्याला लढा द्यावा लागला 1960-61 पर्यंत, तो गोवा छत्रपती संभाजी महाराजांनी 85 ते 90 याच कालखंडामध्ये मुक्त करून दिला असता. विजय दृष्टिक्षेपात आलेला असताना, पोर्तुगीज गव्हर्नर जखमी झालेला असताना, संभाजी महाराज त्याच्या पाठलाग करत असताना या बाकीची जी पोर्तुगीज जनता आहे तर त्यांनी आणि मुघलांनी मिळून, या मुघलांनीच पोर्तुगीजांना मदत म्हणून दक्षिण कोकणावरती आक्रमण केलं. ही बातमी कळाली म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना हाताशी आलेला गोव्याचा विजय सोडून देऊन, ती मोहीम अर्धवट सोडून देऊन माघारी फिरावं लागलं आणि दक्षिण कोकणावरती जे आक्रमण केलेलं आहे मुघलांनी तर त्याचा सामना करायसाठी, त्याचा प्रतिकार करण्यासाठी राजांना मागे परतावं लागलं. पुढे छत्रपती शाहू महाराजांच्या काळात मराठे आणि पोर्तुगीज यांचा संघर्ष पुन्हा एकदा वर डोके काढून आला. छत्रपती शाहू महाराजांच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी लढा दिला त्याच पद्धतीने संभाजी महाराजांनी सुद्धा आणि तदनंतरच्या कालखंडामध्ये हा संघर्ष मराठ्यांचा आणि पोर्तुगीजांचा इथून पुढच्या कालखंडामध्ये चालू राहिला. मग शाहू महाराजांनी सुद्धा या संघर्षामध्ये मुघलांच्या दक्षिणेतील प्रमुख प्रतिनिधी हुसेन अली सय्यद, काय नाव होतं? हुसेन अली सय्यद. या हुसेन अली सय्यद जो या पोर्तुगीजांचा प्रमुख म्हणून ओळखला जात होता, तर याच्याबरोबर एक करार केला आणि मराठ्यांनी कल्याण भिवंडीचा ताबा घेतला. मराठ्यांनी पोर्तुगीजांकडे चौथाईची मागणी केली, परंतु वसईच्या गव्हर्नरने ती फेटाळली. मराठ्यांच्या हल्ल्याला तोंड देण्यासाठी पोर्तुगीजांनी वसई, आशेरी, तारापूर, केळवे, माहीम, दमन आणि रेवदंडा येथे लष्करी चौक्या उभारल्या की मराठे इथून पुढच्या कालखंडामध्ये शांत बसणार नाहीत. आपणास चौथाईची मागणी ते करत आहेत आणि मागणी त्यांनी फेटाळली म्हणून त्यांनी इथून पुढच्या कालखंडामध्ये हे जे नावं मी आता सांगितले तर या ठिकाणी पोलीस चौक्या उभारण्याचं काम त्यांनी केलं होतं. पोर्तुगीजांनी स्थानिक प्रजेवर अत्याचार करण्याचे प्रमाण वाढवले. याच कालखंडामध्ये हा पेशवाईचा कालखंड सुरू झाला. भोसल्यांच्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर छत्रपती शाहू महाराजांनी यांना जेरीस आणण्याचं काम केलं होतं. कुठल्याही प्रकारे शिरकाव महाराष्ट्रामध्ये करू दिला नाही आणि तीच तळप पेशव्यांनी सुद्धा दाखवलेली आहे. थोरले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी आप्पा यांच्याशी झालेला जो संघर्ष आहे, चिमाजी आप्पा पेशवे थोरल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू म्हणून ओळखले जातात. यांनी मराठ्यांच्या पराक्रमाची शर्त त्यांच्या पुढं एक प्रकारे करून दाखवलेली आहे. हे थोरले बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांच्याकडे ज्यावेळेस पोर्तुगीजांच्या विरोधात मोहिमेचं सूत्र देण्यात आलं, चिमाजी आप्पांनी पहिल्याच धडक्यात ठाण्याचा किल्ला जिंकला. मार्च 1737 मध्ये मराठ्यांनी साष्टी बेट जिंकून घेतलं. दुसऱ्या आघाडीवर शंकररावजी पंत फडके यांनी वसई बेटावर प्रवेश केला. छोटी छोटी ठाणे जिंकून घेतली, तरी जोपर्यंत वसईचा किल्ला जिंकला जात नाही तोपर्यंत आजूबाजूच्या प्रदेशावर कायमस्वरूपी मालकी प्रस्थापित करणं अवघड होतं. मग मराठ्यांनी पराक्रमाची शर्त केली. मराठ्याकडे पराभवी आरमार नव्हतं, तरी सुद्धा त्यांनी 1.5 ते 2 वर्ष हा जो लढा चालू केला होता, तर या लढ्यामध्ये पराक्रमाची पराकाष्ठा करून या चिमाजी आप्पाने निर्णायक असा पोर्तुगीजांवरती विजय मिळवला होता. आणि खऱ्या अर्थाने पोर्तुगीजांच्या सत्तेचा भारतात जर कोणी पराभव केला असेल तर तो मराठ्यांनी केला होता. निर्णायक अशा या युद्धामध्ये पेशव्यांच्या घरातील थोरल्या बाजीरावांचे बंधू चिमाजी आप्पा यांनी या युद्धामध्ये या पोर्तुगीजांना नामोहरण करण्याचं काम या 1737 ते 38 या सालामध्ये जे युद्ध चालू झालं होतं, ही मोहीम चालू झाली होती, ती 2 वर्षे चालली आणि 1739ला या पोर्तुगीजांना चिमाजी आप्पाने पराभूत केलं. मग अशा पद्धतीने पोर्तुगीज आणि मराठे यांचा संघर्ष आपण पाहिला. या संघर्षामध्ये सुरुवातीच्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेली दूरदृष्टी, पोर्तुगीजाच्या बाबत त्यांनी आखलेलं धोरण क्वचितच भारतामध्ये दुसऱ्याकडे पाहायला मिळेल. पोर्तुगीजांना जागा देऊ नये, कायमस्वरूपी वस्ती वखारी स्थापन करू देऊ नये, किल्ले उभारू देऊ नये, जागा द्यायचीच म्हणली तर ती किल्ल्याच्या समुद्रकिनारी देऊ नये, खाडीच्या भागात देऊ नये, गावच्या जवळ द्यावी. कल्याण आणि भिवंडीच्या प्रश्नावरून पहिल्यांदा त्यांचा संपर्क ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी हा भाग ताब्यात घेतला त्यावेळेस आला. त्यांचं आणि आपलं जे संबंध होते ते लवचिक होते, कधी ते आपल्याला मदत करायची भीतीमुळे आणि नंतर कधी कधी आपल्या शत्रूला गुप्तपणे मदत करत असायची. याची वेगवेगळी उदाहरणं आपण पाहिली.
त्यांचा वकील आपल्याशी संपर्क करण्यासाठी गोन्सालो मार्तीस रायगडावर आला होता. राजांनी त्यास मैत्रीपूर्ण संबंधाचा आमिष दाखवून हळूहळू आपलं सैन्य गोव्यामध्ये उतरवण्याचं ठरवलं होतं. जास्त संख्या झाल्यावर हल्ला करायचा होता, परंतु त्याचा सुगावा या पोर्तुगीज गव्हर्नरला लागला. बेत अर्धवट राहिला. तदनंतर पोर्तुगीज आणि मराठे यांच्यामध्ये 1670ला तह झाला. या तहानुसार एकमेकांची जहाजं लुटली असेल तर त्याची भरपाई द्यायची नुकसान. पोर्तुगीजांनी ज्या पद्धतीने मराठ्यांना मुघलांना समुद्रमार्गे जहाजांना परवानगी दिली आहे तशी मराठ्यांना देण्यात यावी. वेगवेगळे सगळे नियम आणि अटी मान्य झाल्या, परंतु चौथाईच्या प्रश्नावरून संघर्ष हा कायम राहिला. पुढच्या कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना धडा शिकवण्याचं ठरवलं. धर्मांतर करून घेत आहेत, मराठ्यांना मोठ्या प्रमाणात जाच निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, जबरदस्ती करत आहेत, म्हणून त्यांनी या फोंड्याच्या लढाईत या पोर्तुगीजांना पराभूत केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्यांचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा तदनंतरच्या कालखंडामध्ये या पोर्तुगीजांच्या विरोधात मोहिमा काढलेल्या आहेत. शिवाजी महाराजांच्या नंतर पोर्तुगीज भयमुक्त झाले होते. त्यांनी औरंगजेबाशी हातमिळवणी केली, मैत्री केली, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या रेवदंडा बंदरावर हल्ला केला. येसाजी कंक पायदलाचे प्रमुख होते. याच कालखंडामध्ये पराक्रमाची पराकाष्ठा करून त्यांनी त्यांचा पराभव करण्याचं काम केलं होतं. छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा हुसेन अली सय्यद याच्याबरोबर मैत्री करण्याचा प्रयत्न केला, मैत्रीपूर्ण काही करार केले आणि पोर्तुगीज आणि मराठे यांच्यामधील वाद दुही संपूर्ण कधी मिटत नसायची. चौथाईचा प्रश्न हा कायम असायचा. मग जेव्हा ह्या पेशवाईच्या कालखंडामध्ये पोर्तुगीजांचं नेतृत्व थोरले बाजीरावांचे बंधू चिमाजी आप्पांकडे गेलं आणि ऐतिहासिक अशा या लढाईमध्ये चिमाजी आप्पाने या पोर्तुगीजांचा पराभव केला. सुरुवातीलाच साष्टी ठाणे त्याने जिंकून घेतलं. 1737मध्ये साष्टी बेंटही जिंकून घेतलं आणि दुसऱ्या बाजूने त्यांना शंकररावजी फडके यांनी मदतही केली होती. जवळजवळ 2 वर्ष ही लढाई जी आहे 1737 ते 1739 पर्यंत चालली आणि भारताच्या भूमीमध्ये पोर्तुगीजांना पराभूत करणारी दुसरी कुठलीही शक्ती निर्माण झालेली नसताना या मराठ्यांनी, या चिमाजी आप्पाने त्यांना या ठिकाणी पराभूत करण्याचं अचट साहस त्या ठिकाणी दाखवलं होतं. मग अशा पद्धतीने आज या दुसऱ्या भागामध्ये आपण पोर्तुगीज आणि मराठे यांच्यातील झालेला संघर्ष आणि कशा पद्धतीने त्यांचा चिमाजी आप्पाने पेशवे कुटुंबातील पराभव केला याची माहिती आपण पाहिली. धन्यवाद.